आल्या हुडकत बसशील तू.
नमस्कार सर्वांना,
हा.
शुभ संध्याकाळ.
खिडकीत ठेवू का?
सगळी चालल्यात आता ना, आम्ही सगळ्यात उशिरा आलोय. हाय ना रे? हाय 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 हाय, सगळ्यांना माहिती, सगळ्यांनी हाय हाय करा सगळ्यांनी. युट्यूब फॅमिली सगळ्यांनी बघा, आज आली आणखीन परत मामीच्या घरी.
त्या चौघी वरडतेला.
मा नाही नाही वरडत. आठवडा आठवडाभर मामीच्याच घरी राहायचंय आता. आता आराम करायला आली है ना. आ हा पेशंट आहे. आणि आता इकडं बघा भाकरी चालल्यात आणि मामीने आमच्या छानची ब- मटनची भाजी बनवली. तरी पण आहे, तरी हॉलमध्ये आहे का?
तरी तिकडे हॉलमध्ये.
बरं दाखवते. तरी पण एकदम छान असं मस्त मामीने आमचा स्वयंपाक. आणि आमच्या आचारी बाया बघायच्या, आमची काकी, आई, आत्या बसल्या तिकडं त्यांच्या आईपाशी गप्पा मारत. आणि आमची आमची नंताई है ना, हाय करते बघा, तिला सगळं माहिती. आणि सगळेजण आहे तिथं. लय दिवस झालं त्याच्यामुळे.
आता भेटत त्या दिवशी म्हणायचं.
आ आता ह्या कोण आहेत तुम्ही म्हणताल की अं, ही माझी बहीण पण आहे आणि बहीणच आहे हा. आणि माझ्या बहिणीची अं, जाऊ म्हणजे माझी बहीणच झाली ना, तर त्या शिरसुफळच्या आहेत. ज्यांनी कोणी बघितलंय ह्यांना, ज्यांनी कोण ओळखतं त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कुठून कुठून बघताय व्हिडिओ ती माझं मला मा- सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आणि एकंदरीत छान सगळ्यांचा रिस्पॉन्स भारी आहे. आता दोन तीन दिवस आम्ही देवाला गेलो इकडं तिकडं. आता चाललंय रुटीनमध्ये, कालपासून रुटीनमध्ये काम चालू केलं. आता झालं पनीर चालू. आता उद्या खूप साऱ्या ऑर्डरी पडल्या चार दिवसाच्या, <laughs> जवळजवळ साठ किलो प- तूप आहे उद्या पॅकिंग. आज निम्म केलंय, उद्या निम्म करायचं. तूप शिल्लक नाही. मनीषा ताईची त्या दहा किलोची ऑर्डर पडली आहे, ती द्यायची, <laughs> ती दाखवायचंय. आणि ती मनीषा आज आता म्हणजे पाच किलो घेऊन जाते, उद्या पाच किलो. हां, आणि तिला चांगला लाडूची ऑर्डर लय आली. आणि मग ते तुपाशिवाय बनत नाही, त्यामुळे मग मग रागावल्यात म्हणून आता दहा किलो, तर आता पाच किलो ने नेलंय आणि आता उद्या पाच किलो नेणार. त्यामुळं देणार आहे सगळं हळूहळू, नाही तर आणि माझ्या आता मला काठीच काढते, दुसरं तर नाही काय करायचं. मग तशीच काढलाय व्हिडिओ त्यांना मनीषा ताई टाकतेला, अगोदर त्यांचा टाकू द्या मग आपला टाकू. <laughs> पल्लवी इथं बसली. एकंदरीत छान दर्शन झालं आपलं गाणगापूरला झालं ना. हो, मस्त मस्त. आम्ही व्हिडिओ काढला नाही का, आता गर्दी लय होती ना, त्याच्यामुळं व्हिडिओ काढला. किती कालवाय बाया, काय ऐकाय द्यायचं नाही. स्वयंपाक चाललाय, स्वयंपाक चालू आहे तिकडं. बघूया तिकडं काय चाललंय आणखी बाहेर. या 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 काढा.
निघला निघला.
निघलाय, चला.
हम्म, चला. तू पण निघालाय.
हा.
ही सगळ्यात माझा मोठा भाऊ आहे. तुम्हाला सगळ्यांच्या हळूहळू हळूहळू.
त्याच्यात कुठे दिसतंय?
काय?
मोठा भाऊ.
ह्यात सांगावं लागतं युट्यूब युट्यूब वाल्यांना.
हा हा, बरं आहे.
हा, तिकडं बारका भाऊ बसलाय, ती मोठा भाऊ निघालाय आता. तिकडं चिल्ली पिल्ली. ओवी, हाय कर, हाय कर की, हाय कर गोजिरी, हाय. सगळेजण निघाले तिकडं. पप्पा, तुम्ही आमच्या आधी आलाय का? कशामुळे?
आणि मग काय, मी टायमिंग आलोय माझं.
हाजरी लावाय पहिल्यांदा.
आता येऊन द्यायचं नव्हतं गेटच्या, पण दिला प्रवेश करून.
हा,
खाली चपल्या बघूनच म्हणलं हाय असं माघारी जाऊ का काय, एवढी गर्दी झाली.
सगळेजण बघून का?
वर खाली वर खाली चपला, पण वर काय नाही गर्दी.
इकडे नाना, ती बारका भाऊ आहे, मोबाईल बघतोय ती. आमचं मामा तिकडं, दादा बसला. ऋतू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय सगळ्यांना कर. नमस्कार कर, नमस्कार कर, कर लवकर कर. हा, नमस्कार कर, नमस्कार, नमस्कार कर, नमस्कार कर लवकर. हा, लय छान आहे बाळ. इकडं तरी दाखवायची ना का? कशात रे? ह्यात आहे का? हा, ती तरी मस्त तरी. बिर्याणी पण आहे का? बिर्याणी बी आहे. इकडं मावशी चालली घरी, माझी मावशी. सगळ्यांनी कोण कोण ओळखतं त्यांनी, कोण कोण व्हिडिओ बघतं त्यांनी सांगा. त्यांना कोणा कोणाला स- कोण कोण ओळखतं त्यांनी नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आणखी
ते बंद कर.
काय नाही, बंद करू. हो, कशी करते लाजतीच मात्र बाय.
नाही लाजत बाय.
लाज. हा बघा, आमची आजी, आजी बी आली जेवायला.
हा बघ.
आणखीन सगळे आले तिथं. आमची आई, मग काकी भाकरी करते. आसावरी, आसावरी काय ग?
काय नाही.
हा, काम चालले सगळ्यांचे. आम्ही बसलो आपली व्हिडिओ काढत.
कर बंद आता कर.